नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आहोत बघा, ज्याचं नाव आहे महत्त्वाच्या नियुक्त्या दोन हजार पंचवीस. तर लेटेस्ट जेवढ्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या झालेल्या आहेत बघा, तर त्या सर्व नियुक्त्या आपण या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. इतर कोणत्याच चॅनलवर बघा अशा महत्त्वाच्या नियुक्त्या आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. ज्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत बघा, तर त्या सर्व आपण या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. त्यासोबतच काही महत्त्वाच्या संस्था, त्यांचे मुख्यालय आणि त्यांची स्थापना देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यातून दोन ते तीन मार्कांसाठी बघा दोन तीन प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये विचारले जातील, अशा महत्त्वाच्या नियुक्त्या आपण या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. प्रश्न पहिला आहे, भारताचे बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश कोण बनलेले आहेत? तर भारताचे बावन्नवे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? तर भूषण गवई आहेत बघा, भूषण गवई. आता एकावन्नवे कोण होते? तर संजीव खन्ना होते बघा, संजीव खन्ना हे एकावन्न होते. प्रश्न विचारला जातो बघा, भारताचे पहिले मुख्य सरन्यायाधीश कोण होते? तर एच जे कानिया होते. भारत स्वातंत्र्यानंतर बघा भारताचे पहिले मुख्य सरन्यायाधीश कोण होते? तर एच जे कानिया. दुसरा प्रश्न पाहूया, भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? तर भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती बनले आहेत बघा C P Radhakrishnan. C P Radhakrishnan हे अगोदर महाराष्ट्राचे राज्यपाल होते. त्यानंतर जगदीप धनखड यांनी बघा त्यांच्या उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर निवडणूक पार पडली आणि महाराष्ट्राच्या राज्यपालानंतर ते भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती बनले आहेत सी पी राधाकृष्णन. लक्षात ठेवायचं आहे, रा उपराष्ट्रपती बनण्या अगोदर ते महाराष्ट्राचे राज्यपाल होते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी डायरेक्ट प्रश्न विचारला जात नाही, त्या अगोदर कोणत्या पदावर होते बघा असा प्रश्न विचारला जातो, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. सी पी राधाकृष्णन हे अगोदर महाराष्ट्राचे राज्यपाल होते, त्यानंतर जगदीप धनखड यांनी राजीनामा दिले आणि त्यानंतर भारताचे ते उपराष्ट्रपती बनलेले आहेत पंधरावे, हे लक्षात ठेवायचं आहे. चौदावे कोण होते? मगाशी सांगितलं जगदीप धनखड हे भारताचे चौदावे उपराष्ट्रपती होते. पहिले कोण होते? तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. हे झालं उपराष्ट्रपती. भारताच्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती आहेत? तर त्या आहेत बघा पंधराव्या. कितव्या? पंधराव्या आहेत. झालं एवढं कवर. तिसरा प्रश्न पाहूया, महाराष्ट्र राज्याचे बावीसावे राज्यपाल कोण आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे बावीसावे राज्यपाल आहेत बघा आचार्य देवव्रत. यांच्याबाबत एक महत्त्वाचा विषय आपण कव्हर करून घेऊया. हे जे काही आचार्य देवव्रत आहेत बघा, तर ते सध्या गुजरात राज्याचे राज्यपाल असून महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त कार्यभार त्यांच्यावर सोपवण्यात आलेला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, आचार्य देवव्रत हे महाराष्ट्राचे राज्यपाल असून इतर कोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत? तर लक्षात ठेवायचं आहे गुजरात राज्य. गुजरात राज्याचे ते सध्याचे राज्यपाल आहेत आणि आता महाराष्ट्र राज्याचा त्यांच्यावर अतिरिक्त कार्यभार हा सोपवण्यात आलेला आहे. कशासाठी? तर सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती झाले आणि महाराष्ट्राचे राज्यपाल हे पद रिक्त झाले, त्यानंतर आचार्य देवव्रत यांची त्या जागेवर नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे झालं बावीसावं. एकविसावे कोण होते? सी पी राधाकृष्णन होते. पहिले कोण होते? श्रीप्रकाश.
चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सचिव कोण बनले आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सचिव बनलेले आहेत राजेश कुमार मीना. लक्षात ठेवायचं आहे, राजेश कुमार मीना. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण होत्या? सुजाता सौनिक होत्या, सुजाता सौनिक. पाचवा प्रश्न आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे सध्याचे अध्यक्ष किंवा इस्रोचे नवे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर लक्षात ठेवायचं आहे व्ही नारायणन हे भारतीय अंतराळ संशोधन संस्थाचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. यांनी कोणाची जागा घेतलेली आहे? तर एस सोमनाथ किंवा श्रीधर सोमनाथ यांची जागा घेतलेली आहे. इस्रोची स्थापना विचारली जाते एकोणीसशे एकोणसत्तर साली किंवा एकोणीसशे एकोणसत्तर साली इस्रोची स्थापना झाली होती. बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. आणि इस्रोचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर विक्रम साराभाई होते. सहावा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आय, तर आर बी आयच्या सव्वीसाव्या गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारतीय रिझर्व्ह बँक च्या सव्वीसाव्या गव्हर्नरपदी संजय मल्होत्रा, लक्षात ठेवायचं आहे, संजय मल्होत्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कितव्या? सव्वीसाव्या. पंचवीसावे कोण होते? शक्तिकांत दास होते. त्यांच्या जागेवर संजय मल्होत्रा हे आर बी आयचे नवे गव्हर्नर असणार आहेत. स्थापना केव्हा झाली होती? एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली किंवा एकोणीसशे पस्तीस साली स्थापना झाली होती. आर बी आयचे पहिले गव्हर्नर कोण होते? ऑसबर्न स्मिथ होते. जर विचारलं पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते तर सी डी देशमुख होते. मित्रांनो, जेवढं काही I am P topic आपण सांगत होतो बघा, तर ते सर्व आपल्याला वहीमध्ये नोट डाऊन करायचे आहेत बघा. भरतीमध्ये यामधले पहिले स्थापना वगैरे विचारली जाते, त्यासाठी I M P I M P I M P आपण सर्व या ठिकाणी कव्हर करत आहोत. सातवा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे एकोणपन्नासावे मुख्य न्यायाधीश कोण बनलेले आहेत? तर मुंबई उच्च न्यायालयाचे एकोणपन्नासावे मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत तर श्री चंद्रशेखर. लक्षात ठेवायचं आहे, श्री चंद्रशेखर यांनी कोणाची जागा घेतलेली आहे? तर आलोक आराधे. आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे अठ्ठेचाळीसावे मुख्य न्यायाधीश होते. त्यानंतर एकोणपन्नासावे आता बनलेले आहेत श्री चंद्रशेखर. लक्षात ठेवायचं आहे, स्वातंत्र्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर एम सी छागला होते बघा. मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर एम सी छागला स्वातंत्र्यानंतर. आणि स्वातंत्र्याच्या अगोदर जर विचारलं तर बार्न्स पिकॉक, बार्न्स पिकॉक हे होते. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना विचारली जाते तर अठराशे बासष्ट किंवा अठराशे बासष्ट साली मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही झाली होती. लक्षात ठेवायचं आहे. मुंबई उच्च न्यायालयाला एकूण किती खंडपीठ आहेत? तीन आहेत, चौथं बनत आहे. लक्षात ठेवायचं आहे, तीन आहेत, चौथं बनत आहे. ते झाल्यानंतर सर्वाधिक खंडपीठ असणारे मुंबई उच्च न्यायालय हे प्रथम ठरणार बघा, ज्याला सर्वाधिक खंडपीठ असणार आहेत. किती? तर चार. तीन कोणकोणते आहेत? पणजी आहे, छत्रपती संभाजीनगर आहे आणि नागपूर आहे. लक्षात ठेवायचं आहे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पणजी.
पुढचा प्रश्न आहे, भारताचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर भारताचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर लक्षात ठेवायचं आहे ज्ञानेश कुमार. ज्ञानेश कुमार हे भारताचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. यांच्या अगोदर कोण होते? राजीव कुमार होते. किती होते? पंचवीसावे होते. पहिले कोण होते? सुकुमार सेन होते. भारताच्या निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली होती? कमेंट करून सांगायचं आहे. भारतीय निवडणूक आयोग जे काय आहे बघा, तर त्याची स्थापना केव्हा झाली होती? लक्षात ठेवायचं, सुकुमार सेन पहिले होते, ज्ञानेश कुमार यांच्या अगोदर पंचवीसावे होते राजीव कुमार, सव्वीसावे आता बनले आहेत ज्ञानेश कुमार, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवे निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे नवे निवडणूक आयुक्त बनले आहेत दिनेश वाघमारे. लक्षात ठेवायचं आहे, दिनेश वाघमारे हे महाराष्ट्र राज्याचे नवे निवडणूक आयुक्त आहेत. यांच्या अगोदर होते U P S Madan, Urvinder Pal Singh Madan हे होते. जर विचारलं महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण आहेत, तर एस चोकलिंगम आहेत. बघा, एस चोकलिंगम अधिकारी, हा अधिकारी, आयुक्त आणि अधिकारी दोन्ही वेगवेगळे आहेत. पुढचा आहे केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सी. तर यू पी एस सीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अजय कुमार. लक्षात ठेवायचं आहे, अजय कुमार यांची बघा यू पी एस सीच्या अध्यक्षपदी नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पहिल्या महिला अध्यक्षा कोण आहेत यू पी एस सीच्या? तर रोज मिलियन बाखू. लक्षात ठेवायचं आहे, बाथू, रोज मिलियन बाथू असं त्यांचं नाव आहे बघा, ज्या यू पी एस सीच्या पहिल्या अध्यक्ष होत्या, महिला अध्यक्ष. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी बघा नितीन करीर. लक्षात ठेवायचं आहे, नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आय. तर बी सी सी आयचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर मिथुन मन्हास. मिथुन मन्हास हे बघा बी सी सी आयचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. अगोदर कोण होते? रॉजर बिनी होते. रॉजर बिनीनंतर मिथुन मन्हास हे बी सी सी आयचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. बी सी सी आयची स्थापना विचारली जाते, एकोणीसशे अठ्ठावीस साली स्थापना झाली होती. मुंबई वानखेडे या ठिकाणी बी सी सी आयचं मुख्यालय आहे. बी सी सी आयचे सचिव कोण आहेत? देवजित सैकिया आहेत. खजिनदार कोण आहेत? रघुनाम रघुराम भट आहेत. आणि बी सी सी आयचे उपाध्यक्ष कोण आहेत? राजीव शुक्ला आहेत. पुढचा प्रश्न, रेल्वे संरक्षण दल म्हणजेच आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनले आहेत? तर सोनाली मिश्रा. बघा सध्या रेल्वे संरक्षण दलच्या महासंचालक असून त्या पहिल्या महिला महासंचालक देखील आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे I C सीच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बघा नुकतंच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? म-, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे कोण? तर सी ई ओ. तर सी ई ओपदी बघा I C सीच्या संजोग गुप्ता यांची निवड करण्यात आली. कोणाची? तर संजोग गुप्ता. I C सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर जय शाह आहेत. बघा जय शाह कितवे भारतीय आहेत? तर पाचवे भारतीय अध्यक्ष बनले आहेत जय शाह I C सीचे. हे लक्षात ठेवायचं आहे. I C सीची स्थापना झाली आहे, विचारली जाते बघा एकोणीसशे नऊमध्ये I C सीची स्थापना झाली होती. दुबई यू ए या ठिकाणी I C सीचं मुख्यालय आहे. त्यानंतर आशियाई क्रिकेट परिषद हे एक लक्षात ठेवायचं आहे. आशियाई क्रिकेट परिषद.
तर याचे अध्यक्ष कोण आहेत? मोहसिन नक्वी आहेत बघा, मोहसिन नक्वी. पुढचा प्रश्न, भारताच्या उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अनिश दयाल सिंह. लक्षात ठेवायचं आहे, भारताच्या उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी अनिश दयाल सिंह यांची नियुक्ती करण्यात आली असून भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोभाल आहेत बघा, अजित डोभाल. पुढचा सोळा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संस्था म्हणजेच युनेस्को, तर युनेस्कोचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? तर खालिद एल एनानी. खालिद एल एनानी हे युनेस्कोचे नवे महासंचालक बनलेले आहेत. युनेस्कोची आपण स्थापना जर पाहिली तर युनेस्कोची स्थापना ही एकोणीसशे पंचेचाळीस साली झाली होती किंवा एकोणीसशे पंचेचाळीस साली पॅरिस फ्रान्स या ठिकाणी युनेस्कोचे मुख्यालय आहे. सतरा प्रश्न आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच सी I S एफचे नवे महासंचालक कोण बनले आहे? तर प्रवीर रंजन हे सी I S एफचे नवे महासंचालक बनलेले आहेत. सी I S एफची स्थापना झाली होती एकोणीसशे एकोणसत्तर साली किंवा एकोणीसशे एकोणसत्तर साली नवी दिल्ली या ठिकाणी सी I S एफचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न, इंडो तिबेटियन सीमा पोलीस म्हणजेच I T B P, तर I T B पीचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? तर प्रवीण कुमार हे बघा I T B पीचे नवे महासंचालक बनलेले आहेत. एक प्रश्न विचारला जातो, I T B पीची स्थापना केव्हा केली जाते तर केली होती तर एकोणीसशे बासष्ट साली I T B पीची स्थापना ही केली होती चीनच्या युद्धानंतर. लक्षात ठेवायचं आहे, भारत आणि चीनचं जेव्हा युद्ध झालं बघा त्यानंतर I T B पीची स्थापना ही करण्यात आली होती. I T B पीचं मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am F, तर I am एफच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर I am एफच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल. लक्षात ठेवायचं आहे, भारतीय आर बी आयचे गव्हर्नर होते बघा उर्जित पटेल, माजी गव्हर्नर होते, तर त्यांची आता आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am एफच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. I am एफची स्थापना झाली होती एकोणीसशे चौवेचाळीस साली किंवा एकोणीसशे चौवेचाळीस साली स्थापना झाली होती. वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी बघा I am एफचं मुख्यालय आहे. सध्या I am एफच्या प्रमुख कोण आहेत? तर Kristalina Georgieva. I M P आहे बघा, I am F प्रमुख कोण आहेत? क्रिस्टलिना जॉर्जिवा. पुढचा प्रश्न, भारताच्या एकोणतीसाव्या लेखानियंत्रक कोण बनल्या आहेत? तर भारताच्या एकोणतीसावे लेखानियंत्रक बनल्या आहेत बघा टी सी ए कल्याणी. लक्षात ठेवायचं आहे, टी सी ए कल्याणी. पुढचा आहे प्रश्न, Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबी. लक्षात ठेवायचं आहे सेबी. तर सेबीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? गेल्या वर्षी हा प्रश्न पडला होता बघा, त्यावेळी माधवीपुरी बुच हे लक्षात ठेवायचं आहे, माधवीपुरी बुच हे सेबीचे अध्यक्ष होते गेल्या वर्षी प्रश्न विचारला तेव्हा. आता बदललेले आहेत तर तुहिकांत पांडे. लक्षात ठेवायचं आहे, तुहिकांत पांडे हे Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबी तर त्याचे अध्यक्ष आहेत. सेबीची स्थापना विचारली जाते. सेबीची स्थापना होती बघा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालेली आहे. सेबीचं मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे सेबीचं मुख्यालय.
पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे एकोणपन्नासवे मुख्य न्यायाधीश, चुकून रिपीट झाला आहे प्रश्न, श्री चंद्रशेखर आहेत बघा, श्री चंद्रशेखर. तेविसावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती म्हणजेच I O सीच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनल्या आहेत? तर क्रिस्टी कॉन्व्हेंट्री. लक्षात ठेवायचं आहे, क्रिस्टी कॉन्व्हेंट्री या बघा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन किती होते? पंधरावे होते, हे लक्षात ठेवायचं आहे. तर यांचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारताचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचे सचिव म्हणून अमित खरे, लक्षात ठेवायचं आहे, अमित खरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेपाळच्या पहिल्या महिला ॲटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नेपाळच्या पहिल्या महिला ॲटर्नी जनरल म्हणून सविता भंडारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सुशीला कार्की ह्या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या असून नेपाळच्या पहिल्या महिला महिला मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश, तर लक्षात ठेवायचं आहे सुशीला कार्की ह्याच आहेत बघा, सुशीला कार्की. जे काही जनरेशन झेडचं आंदोलन झालं होतं बघा, हिंसक आंदोलन, त्यानंतर के पी शर्मा ओली यांनी बघा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर सुशीला कार्की ह्या त्या देशाच्या पंतप्रधान बनलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयचे नवे सचिव कोण बनल्यात? देवजीत सैकिया बनल्यात, देवजीत सैकिया. पुढचा प्रश्न, मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर देवेन भारती मुंबईचे पहिले विशेष होते बघा, मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण होते? तर देवेन भारती होते. त्यांची आता मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी हा देखील प्रश्न विचारला होता बघा, मुंबईचे विश पोलीस विशेष पोलीस आयुक्त कोण होते? तर देवेन भारती होते. ते आता मुंबईच्या पोलीस आयुक्त म्हणून बघा विराजमान आहेत, हे लक्षात ठेवायचे, देवेन भारती. यांच्या अगोदर कोण होते? विवेक फणसाळकर होते बघा, विवेक फणसाळकर. पुढचा प्रश्न, नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या कुंभमेळा आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शेखर सिंह यांची नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या कुंभमेळा आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आशियाई विकास बँक म्हणजेच ए डी बी, तर भारताचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालक म्हणून एल सत्य नि श्रीनिवास, लक्षात ठेवायचं आहे, एल सत्य श्रीनिवास यांची बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. ए डी बीची स्थापना आपण पाहिली तर एकोणीसशे सहासष्ट साली ए डी बीची स्थापना झाली होती किंवा एकोणीसशे सहासष्ट साली मनिला फिलिपाईन्स या ठिकाणी बघा आशियाई विकास बँकेचं मुख्यालय आहे. मसातो कांडा मसातो कांडा हे आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष आहेत. कोण? मसातो कांडा. पुढचा प्रश्न, भारताच्या रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉचे नवे प्रमुख कोण आहेत? तर भारताच्या रिसर्च अँड ॲनालिसिस विंगचे नवे प्रमुख बनले आहेत पराग जैन. लक्षात ठेवायचं आहे पराग जैन. पुढचा प्रश्न, खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत सुधांशू मित्तल. पुढचा आहे सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बीचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? तर सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बी तर त्याचे नवे महासंचालक बनले आहेत संजय सिंगल. लक्षात ठेवायचं आहे संजय सिंगल हे बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am एफच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उर्जित पटेल. लक्षात ठेवायचं आहे उर्जित पटेल यांची बघा I am एफच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मगाशी आपण आंतरराष्ट्रीय नाणेनिधीवर एक प्रश्न पाहिला होता, ते एकदा पुन्हा पाहून घेऊया. सोळावा काहीतरी प्रश्न होता, सोळावा नाही सॉरी एकोणीसावा प्रश्न होता बघा, तोच प्रश्न सॉरी पुन्हा रिपीट झालेला आहे. दोन प्रश्न आपले या ठिकाणी पुन्हा रिपीट झाले आहेत, माफी असावी. पस्तीसावा प्रश्न आहे बघा, नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विश्वास पाटील यांची बघा नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर लक्षात ठेवायचं आहे तारा भवाळकर होत्या. तारा भवाळकर. पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते, जे अठराशे अठ्ठ्याहत्तर साली भरलं होतं बघा पुण्याच्या हिराबागेमध्ये, तर त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती रानडे. पुढचा प्रश्न, भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण म्हणजेच फसाईचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण बनले आहे? तर रजित पन्हानी बनले आहेत बघा, रजित पन्हानी. पुढचा प्रश्न, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सुजाता चतुर्वेदी. सुजाता चतुर्वेदी यांची बघा केंद्रीय लोकसेवा आयोग यू पी एस सीच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अध्यक्ष कोण आहेत यू पी एस सीचे? तर मगाशी आपण पाहिलं अजय कुमार आहेत बघा, अजय कुमार. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ॲनालिना बेअरबॉक यांची संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या अधिवेशनाच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, एल I सीचे सी ई ओ आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आर दोराईस्वामी. आर दोराईस्वामी यांची एल I सीचे सी ई ओ आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजेच सेबीचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सुनील जयवंत कदम. मगाशी आपण अध्यक्ष पाहिले होते सेबीचे, तुहिकांत पांडे होते. आता आपण पाहत आहोत कार्यकारी संचालक. कार्यकारी संचालक बनलेले आहेत सुनील जयवंत कदम. विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ए राज राजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे, ए राज राजन. त्यानंतर भारतीय बॉक्सिंग महासंघाचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? अजय सिंह बनलेले आहेत, अजय सिंह. पुढचा प्रश्न, फ्रान्स देशाचे नवे पंतप्रधान कोण बनलेले आहेत? सेबॅस्टियन लोकार्नो हे बनले आहेत बघा, फ्रान्स देशाचे नवे पंतप्रधान. पुढचा आहे, थायलंड देशाचे नवे पंतप्रधान कोण बनले आहेत? अनुतीन चार्नविराकुल हे थायलंड देशाचे नवे पंतप्रधान बनलेले आहेत. जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनल्या आहेत? जपानच्या, कमेंट करून सांगायचं आहे, कालच आपण प्रश्न घेतलेला आहे, कमेंट करा जपानचे पहिल्या महिला पंतप्रधान. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सौर ऊर्जा महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आकाश त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारताची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर कोण बनली आहे? दीपिका पादुकोण ही भारताची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर बनली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली किंवा महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? अजित पवार बनले आहेत, अजित पवार. त्यानंतर पुढचा आहे, नॅशनल कॅडेट कॉर्प्स म्हणजेच एन सी सीचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? वीरेंद्र वत्स हे एन सी सीचे नवे महासंचालक बनले आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर गिरीशचंद्र मुर्मू यांची आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. संजय मल्होत्रा हे आर बी आयचे गव्हर्नर आहेत सध्याचे, संजय मल्होत्रा. भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक कोण बनले आहेत? खालिद जमील. खालिद जमील हे भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत. त्यानंतर भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? गौतम गंभीर आहेत बघा, गौतम गंभीर. फलंदाजी प्रशिक्षक कोण आहेत? फलंदाजी प्रशिक्षक सीतांशु कोटक आहेत. गोलंदाजी प्रशिक्षक आहेत मॉर्ने मॉर्केल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर रोहित पवार यांची महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा आहे, Associated Chambers of Commerce and Industries of India म्हणजेच असोचेम. तर असोचेमचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर निर्मल मुंडा बनले बघा, निर्मल मुंडा. पुढचा आहे प्रश्न, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर प्रशांत कुमार सिंग यांची राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे, ॲपलचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सबीह खान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
ॲपलच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी. दक्षिण आफ्रिकेत पोलीस मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर फिरोज कॅचलिया, फिरोज कचालिया असं त्यांचं नाव आहे बघा, जे आपल्या भारतीय वंशाचे आहेत आणि यांची दक्षिण आफ्रिकेत पोलीस मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, Pension Fund Regulatory and Development Authority म्हणजेच पी एफ आर डी एचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर श्री शिवसुब्रमण्यम रामन हे बघा पी एफ आर डी एचे नवे अध्यक्ष बनले आहेत. पुढचा प्रश्न, कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सुकन्या सोनोवाल यांची कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा, राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर चार जणांची नियुक्ती करण्यात आली. ते चार जणांची नावे बघा, उज्ज्वल निकम, हर्षवर्धन शृंगला, श्री सदानंद मास्टर आणि मीनाक्षी जैन अशी चार नावे आहेत बघा, ज्यांची राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा एकोणसाठवा प्रश्न आहे, तिसऱ्या गोविंदा लीगचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर क्रिस गेल यांची नियुक्ती करण्यात आली बघा तिसऱ्या प्रो गोविंदा लीग ब्रँड अँबॅसेडर म्हणून. साठवा आणि शेवटचा प्रश्न, इंडियन गोल्फ प्रीमियर लीगच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर युवराज सिंग, भारताचे माजी क्रिकेटपटू होते बघा युवराज सिंग, तर यांची Indian golf premier league brand अँबॅसेडरपदी बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाच्या साठ I am P ज्या नियुक्त्या आहेत बघा, तर त्या आपण या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. येणाऱ्या भरतीमध्ये I am P असेल बघा, यातले काही प्रश्न हे हमखास विचारले जातील, ते सर्व आपण प्रश्न या ठिकाणी कव्हर केले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. हा झाला आपला आजचा पाठ पहिला. त्यानंतर आता उद्या दुसरा पाठ येणार आहे, ते असणार आहे बघा भारतातील पहिले. आज आपण महत्त्वाच्या नियुक्त्या कव्हर केल्या, उद्या आपण कव्हर करणार बघा भारतातील पहिले. त्यानंतर परवा दिवशी आपण कव्हर करणार आहोत बघा भारतातील जे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत बघा, तर ते महत्त्वाचे पुरस्कार आपण परवा कव्हर करणार आहोत. हे सर्व व्हिडिओ आपण एकत्र करून एक जम्बो टॉपिक कव्हर करून बघा, तो देखील आपल्याला पाहायचा आहे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. एक आपण जम्बो टॉपिक कव्हर केला बघा तीनशे प्रश्नांचा, तो देखील आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतर नोबेल प्राईज देखील आपण कव्हर केला आहे, तो देखील आपल्याला पाहायचा आहे. भरपूर जण बघा व्हिडिओ पाहत नाहीत. आपण जेवढी मेहनत मेहनतीने प्रश्न बनवतो बघा, तर ते सर्व प्रश्न आपण व्हिडिओमध्ये अपलोड करत असतो, परंतु भरपूर जण हे ते व्हिडिओ पाहत नाही, तरी ते पाहावे अशी विनंती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.